हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज तीस डिसेंबरला आलेली आहे वर्षातली शेवटची अमावस्या आणि ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. कारण जी अमावस्या तिथी सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसह शिवपार्वतीची पूजा सुद्धा केली जाते. तर या दिवशी स्त्रिया व्रत करून शिवपार्वतीची पूजा करतात. ही पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती कायम राहावी यासाठी आशीर्वाद सुद्धा मागितला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळ वृक्षाला दूध, पाणी, फुलं, अक्षदा, चंदन अर्पण करून प्रार्थना करत असतात. ही पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आज सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे शंभर पिढ्यांचा पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातली बाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दही भात कधी ठेवायचा आहे, कुठे ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी दही भाताचा सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. हा दहीभात अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असतील, कितीही संकट असेल आपल्या घरामध्ये तर ते शंभर टक्के दूर होईल. जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, यशप्राप्तीसाठी ज्याप्रमाणे आपण देवी देवतांची कृपादृष्टी आवश्यक असते त्याचप्रमाणे पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा सुद्धा महत्त्वाचा असतो. आणि जर आपले पूर्वज आणि आपले पित्र हे आपल्यावरती नाराज असतील तर अशा वेळेला आपण कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. म्हणून सर्वप्रथम पितरांची सेवा करायची आहे आणि यानंतर देवदेवतांची सेवाही केली जाते. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की वर्षभरामध्ये विशिष्ट तिथींवरती आपण देवी देवतांचं स्मरण पूजन करतो. अगदी त्याच पद्धतीने महिन्यात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण पितरांचं नामस्मरण त्याचबरोबर उपाय हे अवश्य करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनामध्ये अपयश, आजारपण, कर्ज इत्यादी गोष्टींना सामोरं जावं लागत नाही. आणि जी सोमवती अमावस्या असते तर ही अमावस्या पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपली ग्रहदशा चांगली असूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. आपल्या कोणत्याही इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत नाहीत. नेहमी आपल्याला अशांत वाटत असतं. आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर आलेला पैसा आपल्याकडे कधीच टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर निघून जातो. तर यामागे सुद्धा एक कारण असतं, ते म्हणजे पितृदोष हे असू शकतं. जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, लहान सहान गोष्टींवरनं वादविवाद होत असतील, तसेच घरामध्ये इतर सदस्यांना काही व्यसन असेल, चुकीच्या माणसांची संगत लागलेली असेल किंवा कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबत असेल आणि प्रयत्न करूनही त्याचा विवाह योग हा जुळून येत नसेल, लहान मुलं ही मोठ्यांचा आदर करत नसतील, आपसामध्ये सतत भांडणं, मोठ्यांना त्रास देणं किंवा घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ न होणं किंवा बऱ्याच वेळेला मूलबाळ जन्माला येतं पण ते अपंग असतं, तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते असतं. तर आणि तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोष हा असू शकतो. आता हा पितृदोष फक्त एकाच पिढीचा लागतो असं नाही, तर पितृदोष हा तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा सुद्धा लागू शकतो. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी छोटे मोठे उपाय सेवा आपल्याला पितृदोष करण्यासाठी करायचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे, जो उपाय सांगणार आहे, तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त अमावस्येच्या दिवशी हा उपाय करून पहा, याचा रिझल्ट जो आहे तर तो शंभर टक्के तुम्हाला मिळेल. तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असतील तर त्या तुमच्या शंभर टक्के दूर होतील. आता उपाय जर तुम्ही हा करणार असाल तर घरामध्ये सूतक असायला नको. घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातल्या इतर व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. उपाय हा रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे उपाय करण्यासाठी तुमचा संपूर्ण स्वयंपाकघर जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे, म्हणजे दोन मुठी तांदूळ शिजवले तर एक वाटीभर भात जो आहे तर तो तयार होतो. आता हा भात शिजवताना तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, तेल टाकायचं नाहीये, तांदूळ तुम्हाला धुवायचा नाहीये. सरळ तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये काढायचा आहे. थोडा थंड झाला की त्याची एक मूठ पाडायची आहे आणि तो वाटीतला भात त्या पुठ्ठ्यावरती टाकायचा आहे. टाकताना विस्कटून टाकू नका. तशीच जी आहे तर मूठ जी आहे तर ती उलटी तुम्हाला जे आहे म्हणजे वाटीचा आकार जो आहे तर तो भाताला येईल अशा पद्धतीने मूठ तुम्हाला भाताची उठवायची आहे. भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, त्यावरती थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला हा दही भात तुम्हाला ठेवायचा आहे, पाणी ठेवायचं आहे आणि तिथे दोन अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहे किंवा तुम्ही धूप लावला तरीही चालेल. त्यानंतर तिथे मांडी घालून बसायचं आहे आणि तुमच्या पितरांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. त्यांची नावं तुम्हाला माहिती असतील तर त्यांची नावं घ्यायची आहेत. नावं जर त्यांची माहिती नसतील तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि यानंतर पितरांना प्रार्थना करायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, कुटुंबामधला एखाद्या सदस्याकडनं काही चुकलं असेल तर त्यांनाही माफ करा, आमच्याकडनं तुमची एखादी सेवा राहिलेली असेल तर नाराज होऊ नका, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता घरातला जो प्रमुख व्यक्ती असेल तर त्या प्रमुख व्यक्तीनेच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. प्रमुख व्यक्ती नसेल तर घरातले इतर सदस्यांनी केला तरीही चालेल. यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तिथेच तुम्हाला पाया पडायचा आहे. घरातल्या प्रत्येक सदस्याने दक्षिण दिशेला जिथे तुम्ही हा भात ठेवलेला आहे तर तिथे तुम्हाला पाया पडायचा आहे. त्यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे. संपूर्ण घरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत फिरवायचं आहे. भिंतींना टच करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे आंघोळीचं बाथरूम आहे तर त्या बाथरूममध्ये हा भात तुम्हाला कशावरती तरी ठेवून द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही एखादी बकेट जी आहे तर ती उलटी ठेवली तरीही चालेल, जर तुम्हाला ठेवायला जागा नसेल तर. जर ठेवायला जागा असेल तर पुट्टा भातासहित तुमच्या बाथरूममध्ये तसाच ठेवायचा आहे आणि बाथरूमचा दरवाजा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. आता हा भात तुम्ही बाथरूममध्ये ठेवल्यानंतर बाथरूम तुम्हाला उघडायचा नाहीये. सकाळी तुम्ही पाचच्या आधी उठायचं आहे. मग पाणी भरून हे तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तो दही भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर लांब तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आता दही भात ठेवला की मागे फिरून पाहायचं नाहीये, चुकूनही चूक ही करू नका. दही भात ठेवला की सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. जे पाणी तुम्ही बाहेर ठेवलं होतं ते थोडंसं पायावरती, थोडंसं हातावरती आणि तोंडावरती शिंपडायचं आहे आणि घरामध्ये येऊन तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि जी काही तुमची कामं असतील तर ती तुम्हाला करायची आहेत. आता रात्रीच्या वेळी एखाद्या व्यक्तीने हा उपाय केला असेल तर त्याच व्यक्तीने बाहेर दही भात न्यायचा आहे का, तर असं काही नाहीये. कोणत्याही व्यक्तीने हा दही भात घरातून बाहेर नेला तरी सुद्धा चालेल, फक्त तुम्हाला येताना मागे वळून हे पाहायचं नाहीये. तर अशा पद्धतीने दही भाताचा उपाय तुम्ही एकदा नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे पाच अमावस्येपर्यंत तुम्ही हा उपाय करून पहा, याचा अनुभव तुम्हाला हा आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.